आज दत्त जयंती, एक असा दिवस जेव्हा फक्त दत्तांचा जन्म नाही तर आपल्या आयुष्यात आशेचा किरण पुन्हा प्रज्वलित होतो. जेव्हा मनुष्य थकतो, एकटेपणा वाढतो आणि कुठे जावं, काय करावं कळत नाही, तेव्हा एक दैवी शक्ती जन्म घेते आपल्याला पुन्हा हात धरून उभं करण्यासाठी. आणि ती शक्ती म्हणजे आपले दत्त maharaj. दत्त महाराजांनी जगाच्या कल्याणासाठी कालानुसार विविध अवतार घेतले, जसे श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती व स्वामी समर्थ maharaj. अनुसया मातेच्या तपस्येतून जन्मलेला हा दैवी तेजस्वी बालक जगात आल्या क्षणी शांत होता. जणू म्हणत होता, घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. दत्त maharaj सांगतात, तुझ्या आयुष्यात जे घडतं ते तुला अधिक मजबूत बनवण्यासाठीच घडतं. ते म्हणतात, तू पडला तरी मी आहे, तू हरलास तरीही मी आहे, कारण माझ्या भक्ताला मी कधीच एकटं सोडत नाही. म्हणूनच दत्त जयंती ही फक्त आठवण नाही, ही एक खात्री आहे की आपण कितीही दूर गेलो तरी दत्त maharaj आपल्याला परत ओढून घेतातच. आज काही क्षण स्वतःला द्या, मन शांत करा आणि अगदी मनापासून बोला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विश्वास ठेवा, तुम्ही त्यांच्याजवळ एक पाऊल पुढे टाका आणि ते तुम्हाला आयुष्यभर साथ देतील. श्री स्वामी समर्थ.